नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपण बसलोय आपल्या बैंगनाच्या प्लॉटमध्ये आणि आज आपण बैंगनावरच असा एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, जे की खूप जास्त युजफुल आहे. जर तुम्ही पण बैंगनाची शेती करत असाल तर तुम्हाला काही इथं समस्या आढळून येणार आहेत मित्रांनो. पांढरी माशी तर ही समस्या तर कंटिन्यू राहणारच आहे बैंगनावर. त्यानंतर एक मुख्य समस्या म्हणजे बैंगनावरील शेंडे अळी आणि फळ पोखरणारी अळी, या किडीचा खूप जास्त मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो मित्रांनो या अळीचा. आणि हे अळी म्हणजे बैंगन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप मोठी डोकेदुखी असते मित्रांनो. याचा प्रादुर्भाव, याचा प्रकोप खूप जास्त असते आणि याचा प्रकोप झाल्यास आपल्या उत्पन्नामध्ये बरीचशी घट आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. आणि पूर्ण फळ जे आहे ते पोखरून टाकते अळी आणि आपल्याला बाजारभाव बिलकुलच तिथं भेटत नाही. तर त्याच्यासाठी आपण इथं प्रतिबंधक, प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजेच प्रतिबंधक आणि उपचारात्मक विलाज पाहणार आहोत. एकच औषध जर आपण जास्त औषध मारून मारून परेशान झाला तर एक फायनल औषध आहे ज्याचा स्प्रे घेतल्यास आपल्याला शेंड आळी, फळ पोखरणारी आळी, <clears throat> कुठल्याच प्रकारची आळी तर बिलकुलच दिसणार नाही मित्रांनो. तर चला जाणून घेऊया त्या औषधाचं नाव काय आहे. तर त्या औषधाचं नाव आहे दोस्तांनो डव कंपनीचं ट्रेसर. हे जबरदस्त आळीसाठी काम करते मित्रांनो. डव कंपनीचं ट्रेसर औषध आहे. याचा वापर केल्यास आपल्याला 100% रिझल्ट भेटतो मित्रांनो कोणत्याही प्रकारच्या आळीवर. जर बैंगनावर आपण आधी कोणते आळीसाठी स्प्रे घेतले असाल, नाही तर पहिली वेळेस जर घेतला असाल तर आपल्याला 20 लिटर पाण्याच्या टाकीसाठी 7 ml घ्यायचा आहे. किंवा अगोदर जर 2-4 स्प्रे कोणते घेतले असते आणि फायनल स्प्रे म्हणून जर आपण हे घेणार आहोत <clears throat> तर 20 लिटरच्या टाकीसाठी आपल्याला इथे 7.5 ml घ्यावं लागेल मित्रांनो. कारण अगर आपण आधी जर कोणते स्प्रे मारले <clears throat> तर थोड्या फार प्रमाणात का होईना त्या आळीमध्ये कीटकनाशकाचा रेजिस्टन्स तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला फाईल जसा भेटेल तसा रिझल्ट भेटत नाही. आपण जर प्रमाण कमी घेतलं, जर 7.5 ml per litre 200 litre टाकीसाठी जर घेतलं तर आपल्याला इथं बिलकुल टक्के असा 100.